तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि त्यातली त्यात आज आहे संडे. संडे म्हणलं की सगळ्यांच्याच घरी उशीर होतो, उशिरा उठण्यात येतं. त्याच्यानंतर मग म्हणजे मुलं घरी असले की काम सुचत नाही, सगळ्याच कामाला उशीर होतो आणि पुढं पुढं मग सगळे कामं पुढं पुढं चलत जातात. तर तसंच आमचं पण झालंय. तर आता 12 वाजलेत पहा आणि 12च्या सुमारास आज रुद्र ध्रुव सगळे सुट्टी असल्यामुळे घरी आहेत. तर ध्रुव आणि रुद्र कसं चंदन कस्तुरीच्या मागं लागलेत बघा. त्यांना असं वाटतं यांच्यासोबत किती खेळावं आणि किती नाही. तिकडं बघा, हे पहा, त्यांना काम संडे असला का, ए थांब, त्यांना नका दमू. ए चंदन कस्तुरी, रुद्र थांब बेटा, नको दमू. ए चंदन, आणि यांना पण मजाच वाटती.
चंदनला विहिरीत टाका.
ए विहिरीत नाही टाकायचं, ते पवलेत सकाळ सकाळ, नको येड्यावानी करू तू. चंदन कस्तुरी, तुम्ही पकडा पकडी खेळू राहिले काय? हा?
धर लागल.
नका धरू. आजकाल आहे ना, काय आहे की संध्याकाळ आजकाल चंदन कस्तुरी दारातच येऊन म्हणजे हे करतात, रात्रभर बसतात, त्याच्यामुळे सगळे हे होती, खराब करतात सगळं घाण करून. तर त्याच्यामुळे रोज संध्याकाळी ना त्यांचा आता 6चा 6:30चा ठरलेला टाइम आहे. तर बबलू भाऊ आणि रुद्र रोज त्यांना संध्याकाळी 6च्या दरम्यान त्यांना भात खाऊ घालायचा. भात खाऊ घातला का मग त्यांचं जेवण झालं का मग त्यांना पकडतात आणि मग जाळीमध्ये कोंडून टाकतात त्यांना. आणि मग सकाळी उठल्यावर आहे का, उठल्या उठल्या त्यांना सोडून देत असतो.
हाय.
हा हाय,
हे पेन्सिलने ना बदक लई लांब जातो.
हा असं का, पेन्सिलने लांब जातो का?
आता असं लई जोरात, लई जोरात.
हा, आता रोज तर पकडतो रुद्र तू, आज काय झालंय तुला?
हे मॅजिकल पेन्सिल आहे.
<laughs> हा नको पकडू म्हणतोय चंदन, चल नको पकडू त्याला.
पकडू काय? चले.
त्यांनी काय ऐकलं नाही, गेले तिकडं मंदिराकडं जाऊन तिकडं म्हणलं तिकडं जाऊन खेळा त्यांच्यासोबत, इथं नका खेळू जरा वेळ, कारण इथून पुढं परत ऊन होईन, मग घरात येऊन टीव्ही बघा म्हणलं. तर मग त्याच्यानंतर आता काही जानकीताई पण नाहीये. तर परवाच्या व्हिडिओ खाली जसं जानकीताईचा गोठा दाखवला तर त्याच्यामध्ये तू म्हणजे एक दोन ताईंनी विचारलं होतं की जानकी कुठं गेली. तर जानकीताईचा ठरलेला टाईम आहे आपला की सकाळी 10:30 10 10:30च्या दरम्यान तिला आम्ही डोंगराला नेऊन बांधत असतो. तिकडे जाऊन मस्त दिवसभर छान लांब दोरी करून तिला सोडलं ना की मग ती चरती. दुपारी एकदा पाणी पाजायला बबलू भैया तिला जात असतेत आणि मग तिला पाणी पाजून वगैरे येतात, बघतेत व्यवस्थित आहे की नाही, कुठं गुंतली का नाही. तसं आमचं पण इथून वरून लक्ष असतंच तिच्याकडं. आणि मग संध्याकाळी मग 5 5:30 6च्या दरम्यान जसं जसं दिवस उतरून अंधार पडायला लागला की मग तिला घेऊन येतो आम्ही. मग गोठ्यामध्ये बांधली की संध्याकाळी ठरलेला टाईम आहे. मग आमचं जेवण झालं की मग तिच्याकडे मी जात असते, तिच्या संग गप्पा मारते मस्तपैकी एक 10-15 मिनटं, जसं इथं इथल्या इथं जसं वॉकिंग 2-3 वॉकिंग करता करता तर मग तेवढंच तिला मन विरंगळतं. पण काय झालं ना याच्या अगोदर म्हणजे ए अरे नका ना इकडं कर, इकडून आले तुम्ही पाठीमागून. रुद्राने घेतलाय चंदनला. अरे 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 चंदन, ए चंदन, अरे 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 सोड म्हणतोय तो रुद्र तुला. ए चंदन,
ए बाळा.
बाळ्या.
बाळा. आणि आमचा ध्रुवनी बघा काय केलंय, कलर घेतलाय आणि कलर सगळा नाकाला तोंडाला पेंटिंग करत होता, तर सगळं सगळीकडे लावून घेतलाय. ध्रुव काय आहे ध्रुव?
चोच मेरी मम्मी.
<laughs> अरे नको त्रास देऊ रे त्याला.
असं त्याला असं करायचं का?
हा बाळ आहे रे ते, बाळ आहे, छोटे छोटे बाळ आहे.
सोडू का?
स्वीटी, तुला काही लाज आहे का नाही? ते चंदनला त्रास देते, त्याच्या माग पळाली. आज पण अटक करते काय तू? तू सोडायला लायकीची नाही गाड्या मग.
ए पकडला असेल तिने, कशाला तिला सोडता तुम्ही?
काय झाला चंदन, घाबरला तू? सुटी माग पळाली तुझ्या, ओरडू राहिला मोठ्या मोठ्यानी. हा चंदन घाबरलाय बघा आमचा, ओरडू राहिला मोठ्या मोठ्यानी. सुटी एखाद्या बारी लई अडेवानी करती. तसं रुद्राना आणि ध्रुवाला काय नाही, त्यांना रोज म्हणजे सुट्टीच्या दिवशी हे त्यांच्या मागं पळतच असते, त्यांना सवय, ते नाही ओरडत. पण आज स्वीटी पळाली तर लई घाबरलाय चंदन. त्या दिवशी पण काय झालं चंदन? अय येडमे, काय केलं का तू? कमून त्यांना त्रास देती?
जाऊन तिला आंघोळीला न्या, भरून आली ती कुठतरी फिरून.
तिला कामच ते येडीला, सोडलं का नाही सोडलं का ओरडती.
अहो खवळल्या ना, खवळल्या मारी रडत ती. त्या दिवशी मी तिला परवा खवळली तर इथे येऊन दारात असं मुंडकं करून रडत बसली. लहान लेकरांना लगेच रडत ती, पाणी लगेच डोळे बोलले अशा धारा पाण्याच्या.
हा रडणी होय का स्वीटी, राग तर लय येतो नाकावरती तिच्या.
रडायला लागली.
लागली का रडायला?
आता खवळल्यावर रडणारच ना. हा, मारी ती काय चंद्याला बाई. हा मागून येऊन तिखट झाली काय?
हे बघ डोळ्यातून पाणी आलं.
का ग?
काना मागून आली आणि तिखट झाली.
हा ते किती दिवसापासून येत बिचारा. मॅडम माया तुला आता सोडणारच नाही, आता लई गप्प बसन मास.
तर मैत्रिणींनो, आपल्याकडे ना लग्न सराई स्पेशल मंगळसूत्राचा रिस्टॉक पुन्हा झालेला आहे. Rajwadi design, more design, pendant design. आणखी डिझाईन पाहण्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करून ऑर्डर बुक करू शकता.
स्वीटीचं लय झालंय आता शहाणपण. आता असं करून मोकळं होती का आणि मग नंतर काय म्हणतात ना, रडत बसती. मग आता रडायला लागली ना तुम्हाला दाखवते. त्याच्या भेना आहे ना, त्यांनी ते हनीबनी पण बाहेर निघायची बंद झालेले आहे. ते आजकाल बाहेर दिवसा बंदच केलंय त्यांनी बाहेर निघायचं. आणि मग रात्रीचं आहे ना, रात्रीचे बाहेर निघते ते. हिला जेव्हा बांधलेलं असतं तेव्हा दिवसा हिच्या भेना ती आतमध्ये बसते, तर मग एवढ्यात तर व्हिडिओ घेता येईना त्यांना.
सगळ्यांना लय येड्यात काढी ती, लय येड्यात काढी ती सगळ्यांना.
नाही तर बिचारे इतके मनमोकळेपणाने हे झालते आणि ते कुठं पण हिंडत होते असे दिवसा पण. पण आता आहे ना हिच्या भेन आहे का सगळे म्हणजे फार हे झाले, भीतीच सगळ्यांना. ही राणीच झाली डायरेक्ट जंगल विलाची.
राजाच म्हण तिला.
हा तेच ना. तर चला आता पुढचं मला असं वाटतं एक ताईंनी विचारलं होतं की तुमचे टॅटू दाखवा. दाखवताय तुझा दाखवा अगोदर. तर याच्या अगोदर पण आम्ही दाखवलेले आहेत, एक दोन वेळेस दाखवले. पण कसं आहे की नवीन नवीन फॅमिली मेंबर ऍड होत चाललेले आहेत ना, मग ते विचारतात आणि मग नाही सांगितल्यावर मग परत म्हणतात, म्हणजे असं वाटतं की बा सांगत नाहीत, दाखवत नाहीत ताई. तर ते रडतोय वाटतं तो पण.
तर माझ्या हातावरती यांचं नाव आहे आणि गेल्या जवळजवळ 7 वर्षापासून हे नाव माझ्या हातावरती आहे. उडीसाला असताना मी केलं, तिथे एक माझी मैत्रीण होती, तिने प्रोफेशनल पार्लर ओपन केलं आणि त्याच्यामध्ये तिने हे स्टार्टिंग केलं. तर फर्स्ट एक्सपेरिमेंट तिने माझ्यावरतीच केलं शिकल्याच्या नंतर. तर हे म्हणतो त्या दिवशी कलर करू याच्यामध्ये थोडा आहे ना गं, पण मी म्हटलं नको, मला नाही आवडत कलर.
हा.
त्यावेळेस पण तिच्याकडे होते, पण मी म्हणलं मला साधंच करायचं. तर साधं सिम्पल नाव आहे, खूप दिवसापासून आहे हे.
तेच तर. आणि माझ्या हातावरती असं आहे पहा, तर हे स्टारची डिझाईन आहे पहा अशा पद्धतीची माझ्या हातावरती. तर याला पण झालेत 4.5 वर्ष झालेत पूर्ण. तर ह्यावेळेस पण हे सुट्टीवर आलते, त्यांना म्हणलं चला आपण काढून येऊ, लय फॅशन चालली टॅटूची, मी पण काढते म्हणलं. तर म्हणले चल. गेलो आणि मग तिथे गेल्याच्या नंतर मी पण म्हणलं मी नावच काढते त्यांचं. तर म्हणले नाही माझं नाव अजिबात काढायचं नाही, तू डिझाईन काढ कोणती पण, तुझी दुसरी चॉईस कर. तर मग ही काढली. तर माझं डोक्यामध्ये आहे की हातावरती नाही का ओम नमः शिवाय लिहायचं म्हणून. तर बघू कधी योग येतोय म्हणून, पण माझी इच्छा आहे हातावरती मला काढण्याची. तर मला असं वाटतं एक दिवस जाऊन काढावाच ताई, नाही काय वाटतंय ह्या इथं किंवा मग एखाद्या.
जाऊ ना, काढू ना मग काय इच्छा आहे, मग इच्छा पूर्ण करायची बाई.
हा
जाऊन कधी मग उद्याच जाऊ <laughs> तू म्हणत असली तर.
तर चला आता आज आमचं ठरलंय आज सुट्टी, मुलांना मग काहीतरी झालं पाहिजे. तर म्हणलं आज आता शेंगदाणा कतली बनवून पाहूयात कशी बनती काय बनती.
कारण काजू कतली तर आपण बनवतो, पण आता प्रत्येकाला जास्त क्वांटिटीमध्ये कुठं द्यायची वगैरे असली तर काजू कतली पॉसिबल नसते, कारण काजू खूप महाग आहेत आणि घरात कधी असतात नसतात.
हा मग तेच ना, तेच.
तर मी शेंगदाणा कतली ऐकली पण आहे, खाल्ली पण आहे, पण कधी ट्राय नाही केली खरं सांगायचं तर. आज म्हणलं चला ट्राय करावा, कशी होती काय होती.
हा आणि संडे पण आहे, मुलं पण घरी आहेत म्हणलं, आणि त्याच्यात तयारी चालली होती आमची. आणि त्यातली त्यात मग हे पोरं त्या चंदन कस्तुरीच्या मागं पळत होते का, म्हणलं मग चला तिकडं जाऊन त्यांची थोडी मस्ती तुम्हाला दाखवा, कारण बरेच चिल्ले पिल्ले व्हिडिओ बघते तर आवडतेच सगळ्यांना पाहायला म्हणून. आणि त्यातली त्यात मग ही स्वीटीनी धरायचा प्रयत्न केला, मग ताई पण बाहेर आली, असं झालं ते. तर चला आता पाहू आपण बनवून. तर आता शेंगदाणा कतली बनवायला घेतली, मधीच पाहुणे आले, लाईट पण गेली, मग ती आता तसंच राहिली. इकडे चिल्लर पार्टीची बघा काय याची पार्टी चालली. काय रे काय सोललंय? डाळिंब सोललंय पण हाताने, आणि खायचं काम चाललंय आणि संपायला पण लागलंय. कोण कोण आहे? हा आणि हे छोटू, त्याला काय ग? याला याचं नाव काय आहे बबलू भाऊ? त्याला पिलू पिलूच म्हणतो. कालच्या व्हिडिओ मध्ये सोप्यावर बसलेला दिसलाच, बऱ्याच त्यांनी विचारलं की तू कोण आहे, तर कसं हसतोय. तर हे रोशनी ताईचा मुलगा आहे आपल्या, पिलू पिलू म्हणतो आम्ही. याचं नाव काय ठेवलेलं आहे हो? हर्ष नावे. नुसता हसत राहतो. अय हर्ष, ए त्याला दे ना येड्या हो, पळाला नाही खात.
नाही.
बरं चलून दे तुमचं. बसले चौपाळ्यावरती, स्वीटीला आंघोळ घातली आहे, त्याच्यामुळे स्वीटी इथं बसली. बबलू भाऊने आंघोळ घातली स्वीटीला आता. तर आता अर्धी वाळली आहे ना अर्धी राहिली आहे. आता हिला उन्हाला बांधायला पाहिजे, मग जास्त ऊन लागल्यावर पण लय ओरडती मोठ्या मोठ्यानी. तर स्वीटी मॅडम बघा सशासारखी झाली परत पांढरी, मोकळी सोडली मातीत लुळून येते, मग सारखं तिला धुवावं लागतं, त्याच्यामुळे आता धुतली. काय का स्वीटी? हा येडेवानी, मग तू मातीत लोळत नको जात जा, मग तुला सारखं आंघोळ नाही घालणार. ठीक आहे ठीक आहे पिल्लू.
ठीक आहे, चला. तर चला. बाबा, तुम्हाला तळपाय खाजणे आणि हात खाजणे याच्यावर उपाय माहिती आहे का काही?
मोरीचं तेल.
मोहरीच्या तेलाने राहतं का?
हम्म.
रेखाताईंनी कमेंट्स मध्ये लई वेळा विचारलंय की तळपाय आणि तळहात खाजतात त्यांचे, तर नेमकं ते त्याच्यावर उपाय सांगा. तर आम्हाला एवढे दिवस झाले माहिती नव्हतं अजिबात, त्याच्यामुळे आम्ही सांगतच नव्हतं. कारण काय आहे, माहिती असलेल्या गोष्टी सांगितलेलं कधी पण चांगलं. तर म्हणलं नाही सांगितलेलंच बरं. तर आता मी बाबाला विचारलंय त्याच्यावर काय करायला पाहिजे, कशामुळे होतं बाबा ते?
रक्तपुरवठा.
त्यांनी होतं का?
हम्म.
रक्तपुरवठा कमी झाल्यावर का?
कमी झालं मग.
मग त्याला काय इलाज आहे?
हेच मोरी तेल लावायचं.
मोहरीचं तेल लावून मालिश करायची.
हम्म.
किती टाइम करायची ती?
2 टाइम.
2 टाइम करायची. तर आता बाबाचा इथं आराम चाललाय. बाबा मस्तपैकी चौपाळ्यावर बसून आपलं झोका खेळत होते. बाबाला मी विचारलं, कारण एका ताईंनी भरपूर वेळा विचारलं की तळपाय आणि तळ हात खासतात, त्याच्यावरती काही उपाय असला तर सांगा. तर खरंच आम्हाला याच्यावरती उपाय काहीच माहिती नव्हता ताईला आणि मला. आम्हाला जे माहिती असतं आम्ही ते सांगत असतो, त्याच्यामुळं कधी म्हणजे रिप्लाय म्हणजे दिलाच नाही, व्हिडिओ मार्फत कधी सांगितलं नाही. तर मला आठवलं तर मी बाबाला विचारलं सहज, म्हणलं की याच्यावरती तुम्हाला काही माहिती आहे का, कारण पहिले काही त्वचा रोग किंवा असं काहीतरी झाल्यानंतर हे असे प्रकार व्हायचे. तर मग विचारलं तर बाबा म्हणले हा माहिती आहे. तर बाबा सांगा तुम्ही, म्हणजे तळपाय खाजणे आणि हात खाजणे त्याच्यावर काय उपाय?
मोरीचं तेल.
मोहरीच्या तेलाने काय करायचं?
रक्तपुरवठा कमी पडतो त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे होतं ना?
हा.
मोहरी तेलाने मालिश करायची सकाळ संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ असं सांगतात ते. आणि ह्यो शक्यतो ह्यो प्रॉब्लेम आहे ना शरीरामध्ये रक्त पुरवठा कमी झाल्यामुळे होत असतो.
2 टाइम.
म्हणजे काय म्हणतात ना ते, काही काही वेळेस रक्त पुरवठा कमी होतो ना शरीराला
हा.
गप.
आणि सूज येते हातापायाला. शिवाय बाबा सांगत होते मला ते पहिलं लय लोकांना व्हायचं असं, आणि आता पण म्हणजे काहींना होतंय जसं ते ताईंना झाला तसं. तर करून पहा, नक्कीच फरक पडेल मला असं वाटतंय. तर बाबांनी सांगितलं म्हणल्यानंतर कसे जुने उपाय असतात यांनी सहसा म्हणजे चांगला फरक पडत असतो, आहे का नाही बाबा? एक महिना व्हिडिओ करता करता मध्ये स्टॉप करावा लागतोय, कारण मुलं घरी असल्याने एवढे त्रास देतात ना, अजिबात व्हिडिओ करून देत नाही.
नाही पडत म्हणजे
काही ना काही त्यांचा पाठीमागं आरडाओरडा चालूच असतो आणि ते आता पण तेच चाललं होतं, त्याच्यामुळे मध्ये स्टॉप केलं. बाबा बरोबर काहीतरी सांगत होते.
पहिले हे होतं, कुठे लागलं ना पिवळं दगड उघडून लावायचे मग.
पिवळा दगड?
हा.
पिवळा दगड काय?
हा, पिवळं दगड उघडून लावायचे दुखायला मिळतो.
आणि ते कुठे भेटतो पिवळा दगड?
कुठे राहणं सापडायचा पिवळा दगड
हा
म्हणजे जखमेवरती ते म्हणते पिवळा दगड कुठं पण रानात सापडतो, तो उघडून लावायची.
हा
बघा, मी तर पहिल्यांदाच ऐकलंय आता हे,
उघडून लावायचं ते
मी पण शॉक झाले मी तर.
है ना?
कोणता तरी काही आम्ही लावायचो म्हणजे कासाचे ते लावायचे, लागल्यावर राहते ती कपले जरा हा औषध नाही काय नाही खरंच ना बा.
आणि दगड का लावायचे उघडून? राहायचं.
हा, किती सोपा उपाय बघ ना. आणि हा पण बघा, आमच्या आजी आजूक पण सांगती की पहिले डीपीचं तेल भेटायचं बघा, मुक्का मार लागला ना शरीराला कुठं पण तर डीपीचं तेल आणायची आजी का ग आपली नीतीची, आणि त्याच्यावर लावायचं, त्याने मालिश केली की राहायचं आहे ना बाबा डीपीचं तेल,
हा, ते पिते
पण ते डीपीचं तेल काय असतं बाबा थोडस?
बरोबर आहे ना?
ते आता पहिले बुडाल बाहेर.
आता नाही भेटणार का डीपीचं तेल?
पहिले
भेटायला भेटेन, पण मला असं वाटतं ते ऑइल असतं जे की ते डीपी मध्ये टाकत असते ना काही, आणि ते तेल ते बाटलीत काढून आणून लावायचे आणि म्हणजे नाही का मुक्का मार लागला त्याच्यावर लावायचे, मग त्याने मालिश करायची आहे की नाही.
पहिले लई मजा होती. एवढं हमान रानाने सापडायची.
काय सापडायचं?
खारमाटे हमन गावच्या पिपल्या एवढा निघायची जमिनी.
गवत्या पिपल्या म्हणजे?
हमान.
म्हणजे काय?
खायला पुढे जायचं डोंगरांनी पुढे उगायची.
आपण काय ते काय?
ते हमन असतो आपण.
कायच हमन?
लय खायचो आम्ही एवढ्याला निघायची भोई पडा.
हा का?
आणि भोई पडू उगलं की ते खाय.
फळ असतं का फळ?
हा.
हा,
आता नाही भेटत का ते?
बघायला नाही आता.
आणि ते कुठं उगायचं?
कुठे राहणार नाही आम्ही बरा गेलो.
पिपळ्या अजून काय?
गावच्या.
गवत्या पिपळ्या. <laughs> नावच वेगळेच आहेत नाही?
हा खरं.
नाव वेगळे ना, ऐकायला किती मजा येते बघ ना.
नाही खरंच खोटं नाही सांगितलं.
<laughs>
हा, काय पिपळ्या गावत्या ते म्हणजे ते उगवा हमन.
आम्हाला पहिले जुन्या काळात आमच्या आम्ही खायचो.
ते खायचे
खायचं. आणि बघा म्हणूनच आज हे आज एवढं वय असून सुद्धा बाबा थोडे सुद्धा वाकलेले नाही. आम्ही परवा दिवशीच त्या दिवशी का ते आपण तुळशीचं सामान आणायला गेलतो त्या दिवशीच आम्ही आलो तर पुढं बाबा आपले काठी तिकीट तिकीट चालले होते.
गाडीवरनं.
त्यावेळेसच ताई म्हणली बघ म्हणली बाबांची कामाले आज थोडे सुद्धा वाकलेले नाही, पांढरे पांढरे शिपीत कपडे बिपडे एकदम टकाटक मस्त, पाठीमागून कोणी म्हणणार नाही एवढं वय असून.
नाही माझं
म्हणजे आज त्यांची म्हणजे कमाल आहे खरंच.
हम्म.
हा
लग्नातले पाय पडले आज बी तू आता दिसत झाला मला हसू येते.
हा, बाबांच्या बॅचचं कोण नाही ना मग असं सार्वजनिक काही कार्यक्रम असले लग्न वगैरे त्याच्यात गेल्या सगळे बाबांना नाव असतात म्हणजे
देत नाही की मी जातो बा. रात्री जेवायला गेलो तिथे त्यांना हरी झाला. आता लग्नाला कोकाला गेलो.
हा, कुंकाला म्हणजे ते साखरपुड्याला
लोक लोक.
साखरपुड्याला.
कुंकू म्हणतात. आणि बघा काय म्हणतात ना,
आणि बाबा तुमच्याकडे किती छान काठी, ही का म्हणून वापरता तुम्ही? तुम्हाला ती याची काठी नाही आणली का?
चोरीचेच नाही ती.
चोरी तर कोण
हा दरवाडी बाबाच्या मोठे लपून तुझे.
आणला?
मी पारागाव चालले नेतो ती दऱ्यात नाही नेत.
अहो ते चेष्टा करतेत कारण बाबांकडेच तशी काठी आहे, कोणाकडे नाही.
हा ना.
तिले मागाची काठी यांनी आणून.
दाजींनी ती ना जम्मूवरून आणली, दाजी श्रीनगरला होते ना त्यावेळेस तिकडून आणली होती
मला हसू
हा, ती मला वाटतं 5-6 हजार रुपयाची काठी असन.
दाजींनी ती.
हा ते
हा,
आणि बाबांनी घेतली ना हातात का
लंकेने वाटला काटा. हा.
त्याला म्हणजे ते जे धरायची मोठे ना ती अशी वाघाची वाघ आहे.
बाबांचे वाघ आहे, वाघ आहे तिला. आणि खाली पण लय छान आहे, आपण एका दिवशी दाखवू. तर बाबांनी नेली ना मग बाबांचे मित्र किंवा मग बाबांचे मेवणे ते लपून ठेवते चेष्टा चेष्टानी, म्हणून बाबांचे चोरी ते बाबा पण वापरीत जायची.
आणि तेवढा पाच. हा ना मी वापरू गावाला गेलो कुठे नेतो मी.
गावाला गेल्यावर नेते बाबा आमचे
हा, आणि आमचं बाबांचं ठरलेलं आहे बरं का, ऊन वारा पाऊस काही असलं ना आमच्या बाबांचं स्वेटर मात्र निघत नाहीत. आणि किती स्वेटर नवीन आणले ना तरी पण त्यांना आर्मीचे स्वेटर आणि ते आर्मीच्या कॅप आणि ते इतके आवडतात ना त्यांना. आता पण हे दरवेळेस आले का त्यांना देत असते, बाबा धरा तुम्हाला, बाबा घेतेत का बाबांनी जसं असं स्टॉक करून ठेवलेला आहे त्याचा, म्हणजे हा स्वेटर टोप्या म्हणजे लय आवडते त्यांना, कंटिन्यू असतं त्यांच्या अंगात.
स्वेटरचा. तुम्हाला एक आणलेलं आहे बाबा स्वेटर, मी उद्या देईन आता.
हा
मी कपाट आवरायला काढलं ना एक स्वेटर, ते माग आणलं होतं तसंच आहे तुम्हाला, मला लक्षातच नाही द्यायचं, उद्या देईन.
हा.
आता थंडीचे दिवस सुरू झाले ना, आता निघन सगळे थंडीचे कपडे काढावे लागते ना आपल्याला पण सगळे कपाट आवरायला काढून.
हम्म. हा,
बघ आता ही वाळली काय करते. I madam, I madam, ती स्वतःला स्वच्छ करते. बघा ना, मुक्या प्राण्यांचं पण कसं असतं ना, मांजर झाली, कुत्रे झाले, स्वतः स्वतःला स्वच्छ करते ते, है ना.
खाते
ती आपली सफाई चालली तिची तिचीच तोंडाने.
आंघोळ घातली तिला, बांधली इथं आणून.
बघ ना कशी निघली पांढरी भुरकी भुरकी.
ससा, ए ससा ससा.
अय चला आता लाईट आली का नाही घेऊ ती कतली करून.
हा चला चला.
शंकररावच्या लग्नाला मला
हा हा
आज लग्न होतं आमच्या इथं वस्तीवरती, म्हणजे लांब होतं ते, त्याच्यामुळं मग बाबा ते सांगतात का दाजी लग्नाला आले होते म्हणून.
पोरं म्हणले मला नाही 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 झालं एसटीने.
धरा तुमची काठी बाबा.
आणि बाबा मात्र वराड्याच्या टेम्पोत गेले बरं का लवकर. बाबाला असं लग्न साखरपुडा
ए बाई टेम्पो नाही राहिले आता, वरात
एक
लग
लक्झरी आणि बस
लग्न
जरा तेच.
लागत.
लग्न लग्न
आणि ते काय म्हणते कोणाचा 10वा 13वा असा असला ना बाबाला दम नाही निघत. बाबा सकाळी पहिली आंघोळ लवकर उठणार आणि 8ला म्हणजे 8ला पहिले जाऊन बसणार तिथं, कुणी असू नाही तर नसू, त्यांची लय गडबड गडबड चलत असते अशी, आहे का नाही?
जातो गावात बाबा नाही सोडा
बाबांची उपस्थिती अनिवार्य आहे. कुठेही कार्यक्रम असला की आमचं कोणी नाही गेलं तरी बाबा आपले जातात सकाळ सकाळ.
हा जाते जाते ना ते जाते, त्याच्यामुळे आम्ही निवांत असतो, एवढं टेन्शन घेत नाही, कारण कुणीतरी घरातला माणूस एक जाते ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही. बाबा नाही गेले ना तर मग मग दाजींला किंवा आम्हाला कोणाला तरी जावंच लागत. पण शक्यता आता
मौतीला जायला हजार मी मौतीला जायला कोणाची जोडली नाही.
हा, मग
<laughs> कोणाचीच सोडली नाही म्हणते.
खरंच ना ना हा ना तिथं दाट माणसं मेले का
आणि आता तर दाजी आल्यापासून जसे दाजी रिटायर्ड झालेत तसे तर दाजीच जातेत, त्याच्यामुळे पहिले तर आम्ही जायचो, मग जवळ कुठं असलो ना मग दोघी जणी गाडीवर जायचो. आणि मग आता दाजी जाते त्याच्यामुळे एवढं काय नाही. आता एवढ्यात इथून पुढे लग्न सुरू होते. ते काय आमंत्रणासाठी कॉल येतोय तर भावाचा, चुलत भावाचा, ते वास्तुक शांत येई ना, कॉल येतोय त्याचा सचिनचा.
सच्याचा फोन येत होता का?
हा चला आता
हा का.
आता गावात सप्ताह बसला गावात काल.
चल ती बनवून घेऊ.
हा ना,
हा रोजचे बरोबर.
हा सप्ताह बसला ना खरं आपला याचा भैरवनाथाचा.
7 दिवस
भैरवनाथाचा सप्ताह बसला, मग आता त्याचे कार्यक्रम राहतील ना.
7 दिवस चालू काल ते
त्याच्यात गावगावी सप्ते सुरू झाले म्हणायचे.
चला बर चला, आता लय गप्पा
रोज जेवण.
हे ला आली लाईट, आली लाईट, चल.
झाल्या. रोशनीमुळे थोडा बसायला टाइम भेटतोय आम्हाला गप्पा मारायला.
हा
ती पोर येते रोज.
हा
आंबाकडची पोर रोज येते.
हा बाबा, ते काम ऑनलाईन काम करतात त्या.
काय करते? अरे बरे बा.
हा
चल,
मस्त असा मनी प्लांट जो होता ना तो पांगलेला बबलू भाऊनी मस्त असं सायकलीमध्ये गुंडाळा आहे बघा, छान दिसतोय आता.
किती छान दिसायला लागलाय तो.
मला वाटलं तूच केलंय.
नाही नाही त्यांनी केलाय.
हा सगळीकडे असं ह्या सायकलला बघा, म्हणजे तो सगळीकडनं असं पांगण सायकलच कव्हर केली पूर्ण त्यांनी. तो तिथं होता अगोदर, इकडे शिफ्ट केला त्यांनी.
ते आता जास्त बघतो, त्याला सपोर्ट भेटला ना जास्त म्हणजे फैलन असं छान वाटल.
पण जास्त झाल्यावर मग हे दिसणार नाही स्टँड आपलं, कट करत राहायचं.
आणि आपण काय करू की मोठी कुंडी आणू त्याला थोडं, मग अजून थोडा ते हे होईल ना.
नाही ग, हायद्यातच राहू दे तो, नको.
तिला आठवण जुनी कशी आठवण आहे सांगता येईल बरं. चला आता लक्षात आलंय.
तर हा जुना काय आहे मनी प्लांट, हा आजीचा मनी प्लांट आहे. माझ्या आजीला आहे ना मनी प्लांट म्हणजे वडिलांच्या आईला मनी प्लांट लावायचं खूप वेळ होतं. आणि ती गेल्याच्या नंतर म्हणजे तिच्या दारामध्ये कायम हे झाडं राहायचे, आणि ती एक्सपायर झाल्याच्या नंतर मी सगळे उचलून आणले ते झाडं.
तर याला दुसरी कुंडी होती, ती कुंडीची पण खूप जुनी आठवण होती, पण ती फुटल्यामुळे मी याच्यात शिफ्ट केला. आणि याच्यातून मग स्वातीने परत अजून एक आणून ते मोठी कुंडी जी वरती आहे ना त्याच्यात लावलेलं आहे. तर म्हणायला हे नाही की हे आजीच्याच हातचे मनी प्लांट आहेत.
हा, आणि याच्यातलं एक अजून एक काडी मम्मीच्या इथं सुद्धा आहे, अजून पण आहे तिच्या इथं सुद्धा, ती शेवटची आठवण.
जागा नव्हती आजीच्या इथं, पण तिला ती इतकं वेड असायचं ना त्या मनी प्लांट की पान ना पान धुवून काढायची आजी आमच्या मनी प्लांटचं हे असं पान हे करून कपड्याने पुसून काढायची. तिला इतका म्हणजे आवड होती झाडांची, पण जागा नसल्यामुळं 3-4 कुंड्यांमध्ये मनी प्लांट तिच्या दारात हमेशा राहायचे आमच्या आजीच्या इथं.
हा, आणि मम्मीने आमच्या तर ती कुंडी सुद्धा ठेवलेली, ती सुद्धा आठवण आहे अजूनपर्यंत जशीच्या तशी, म्हणजे इतकं आहे. ते बाबा गाणं म्हणून राहिले ताई,
त्याच्यामुळे याला
नटली कलर सुपारी फुटली.
आहे का?
बाबांचे वाचल्या बसल्या गाणे चालते.
बाबांचे वाजले वाजले मस्त गाणे चलते, टाइमपास काहीतरी. हा, मला म्हणू दे त्यांचे गाणं. अक्का इकडे बसलेले आहेत, कपडे वाळतेत, पोरं इकडे खेळतेत मस्तपैकी गार्डन मध्ये. आणि बबलू भाऊचं इकडं चाललंय सगळे गाड्या वगैरे हे आपलं पार्किंग वगैरे धुवायचं का. तर तुम्ही नव्हते ताय, माझं काम होतं बरं का भाऊ, माझ्याकडे होतं हे काम. तुम्ही आल्यापासून हलकं झालं, आता मला सुट्टी भेटली आणि छोटे भाऊजी सुट्टीवर आले का मग ते त्यांच्याकडे राहायचं, ते करायचे ते काम, टाइमपास. आता आज सगळ्या झाडांना येळ, आता दुपारची वेळ झाली, म्हणजे आता थोडासा दिवसच उतरायला लागलाय, सगळ्या झाडांना पाणी देऊन घेते ना आता ती. तर आम्ही घेतो आता कतली करून आपली शेंगदाणा कतली. लाईट पण आली.
नाही, इकडं आला. अयो, अरे यार.
धर त्याची टंगडील धर तू,
दम नाही रे, हे काढू दे पहिले.
रुद्रच घुसू शकता आपल्यासारखं गुतला असतं मध्ये, आहे का नाही?
मी गेलतो अर्ध्यातच घेतलं तिथं.
अरे द्या, ती सुटी माग पळाली, ती भीतीने ती इकडे येऊन बसली बर का.
दम एवढा मोड.
लई छोट्या जागेत गुतल्या.
ते इकडे येऊन बसलं काय त्याला बाहेरच निघता नाही आला.
भीतीने वड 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 पाठीमाग वड पंखाने.
चल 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 चल.
ते निघला असं एवढ्या वेळेत, पण त्याला निघताच नाही आला, जाम झाला तो तिथं.
चंदन चल, हळूच गड रे, हळूच
अरे मला इथं मोडता येईना काही. मोडत मला.
वड. वरडा ना पण आता गपची भेला ते लई.
2 मिनिटं.
काय नाही करीत, चल.
चल चल. अरे गुतल्याला काढितोय तर अजून पंख आली तो लागून उलटा तुला दम.
असं हो.
दम आता एकच पाय धरावा, दुसरा पाय धरावा लागेल मग.
पाया खालून बाहेर काढ दिला इकडं. रुद्र, तुला असं निघता नाही येणार.
हा सर, असं होय, बाहेर ये बाहेर.
तू कस काय गेला एवढ्या जागेत?
लईच हा
ते लुकडाच तेवढा आहे, चल मुंडकं गुतन बघ तुझं हळूच.
बघितलं का लुकडं व्हायचा फायदा.
बरोबर आहे बाबा तुझंच लुकडा व्हायचं बाहेर. बघू,
चल रे चल.
भीतीने बसला रे इकडे येऊन.
I, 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 पळ.
थांब आता, थांब, सोडू नको, तिकडे जाऊनच सोडू आपण त्याला. घाबरलं रे, घाबरलं. आता इकडून जाता का तुम्ही?
रोड टुचली राव.
तर आज ना आम्ही घेतली काजू कतली बनवण्यासाठी, सॉरी काजू कतली तोंडामध्ये आलं शेंगदाणा कतली, कारण काजू कतली तर आपण प्रत्येक वेळी बनवतो. आज म्हणलं शेंगदाणा कतली बनवून पाहावी. तर फर्स्ट टाईम आहे हे ट्राय करण्याचा, म्हटलं पाहूयात ट्राय करून कशी होती. हलक्याशा बारीक गॅसवरती शेंगदाणे 2 वाट्या शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. घरातली कुठलीही वाटी घेतली तरी चालेल. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर काय आहे त्याचे सगळे टरकाले मी काढून घेते. काय असतं की शेंगदाणे बारीक गॅसवरती भाजले ना की त्याचे सगळे टरकाले व्यवस्थित निघतात. त्याच्यानंतर मिक्सरमधनं एकदम बारीक फाईन याची पावडर करून घेतली शेंगदाण्याची, एका चाळणीमध्ये टाकून चाळून घेते. आणि सेम काजू कतली आपण जशी करतो ना तीच प्रोसेस आहे. काजू कतली सारखीच दिसती, पण काजू इतके जास्त आपण घरामध्ये वापरू शकत नाही, प्रत्येकाच्या याची हे नसती, त्याच्यामुळे आपण शेंगदाणा कतली पण अशी बनवू शकतो. ज्या वाटीने मी इथं शेंगदाणे मोजले त्याच वाटीने 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं. एक तारी पाक करायचा या कतलीला आपल्याला बनवायला, शेंगदाणा कतलीला. एक तारी पाक झाला की याच्यामध्ये सगळं शेंगदाण्याची जी पावडर होती ती टाकली. 3 चमचे भर याच्यामध्ये मिल्क पावडर टाकली. तो व्हिडिओ थोडासा ॲड करायचा राहिला माझ्याकडनं. 3 चमचे कुठल्याही कंपनीचे मिल्क पावडर घेऊ शकता. आणि जी पावडर आपण बनवली होती ती सगळी दोन्ही एकत्र करून मी टाकून दिलं. छान असं बारीक गॅसवरती याला एक 3 ते 4 मिनटं घट्टसर होईपर्यंत ठेवायचं. गॅस बंद केलेला आहे, सगळं काढून घेतले. जळणार नाही याची काळजी घ्यायची, कारण काय आहे की जळू शकतं ना. तर मग सारखं कंटिन्यू हलवतच मी त्याला व्यवस्थित मिक्स केलं. नंतर बघा प्लास्टिकच्या पेपरने याला मी असं व्यवस्थित सॉफ्ट करून घेते, चिकनं करून घेते, जेणेकरून वड्या दिसायलाही छान दिसतील आणि जे तेल आहे ना म्हणजे शेंगदाण्यातलं ते वरती आलं की चमकन एक वडी मस्त. छान असं हाताने पीठ मळून घेतलं. ही सगळी प्रोसेस आपल्याला गरम गरमच करायची, जास्त गरम पण नाही, कारण साखरेचा चटका फार लागतो हाताला. थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर छान अशी पोळी मी इथं लाटून घेतली आहे. आता म्हणन त्या आकाराच्या आपण इथं वड्या पाडू शकतो. तर उपवासाला खाण्यासाठी तर बेस्ट आहेतच ह्या वड्या, पण तसं पण एरवी शेंगदाणे खाल्लेले चांगलेच असतात, प्रोटीन रिच असतात, तर आपण बनवून म्हणजे ठेवू शकतो डब्यामध्ये. इतकंच आहे की याच्यामध्ये साखर आहे, आता कधी कधी खाण्यासाठी चालती. तर पाहायचं मस्त तोंडात टाकताच विळघरणारी आपली शेंगदाणा कतली तयार झालेली आहे. याला चांदीचा वर्क लावला की असं वाटन की ही काजू कतलीच आहे. वाटलंच तर आपण थोडी विलायची पण ॲड करू शकतो, पण विलायची टाकण्यापेक्षा ओरिजिनल फ्लेवर छान लागतो. आणि तर पाहू शकता अगदी सॉफ्ट आपली काजू कतली तयार झालेली आहे. तर आज ना सगळ्या झाडांवरती ना औषधं मारायचे होते.
नारळावर मारायचे ना?
हा, नारळ सगळे झाड,
सगळ्या झाडांवर. हे चिकटा पडला त्याच्यामुळं ना,
चिकट्यासाठी,
चिकट्यासाठीच आहेत ना फक्त औषध.
किडकं आहेत ना त्याच्यावर,
किडका आणि चिकटा लईच म्हणजे खाली डायरेक्ट चिकट होती फरशी, एवढा चिकटा पडलाय.
मग ते चिकटा सगळं जाणार की नाही
या औषधांनी ना.
होय, पेट्रोल पण मग अच्छा, पेट्रोलवर चालती का ती?
नाही, सगळे बाजूला टाक. हा, ती मोटरचा मशीन चालू करायची. हा.
आता हे रात्रीचं का बरं मारले?
खिडकं रात्री जमा होतेत ना सगळी लाईटिंग.
हम्म.
त्याच्यामुळे ना.
हम्म.
पेट्रोलने आग पण लागत.
आता हे सगळ्या झाडांवरती चिकटा पडलेला आहे खाली, अक्षरशः जमीन चिकट होती सकाळी. थंडीत पडतोच का चिकटा?
थंडीत आणि किडकं आहेत ना त्याच्यावर, मिलीबग आहे सगळं.
त्याच्यामुळे मग सगळं हे औषध मारायचे आज. हे बघा, हे सगळे नारळाचे झाडे असे पांढरे पांढरे झालते.
ए ध्रुवला बाजूला नाही वरती.
हे बघा आतून
असतो ना, मी पडलो असतो ना.
हे अशा पद्धतीने असा रोग पडल्यागत झालाय सगळ्याच झाडांवर, नारळाच्याच नाही सगळ्याच.
कचरा तुमच्याकडे आहे का?
ध्रुव चला औषध मारायचे तिकडे चला आता.
नाही, लांबून काढा तुम्ही, म्हणजे फक्त अंगावर उडून नाही घ्यायचं तुमच्या,
चलो चलो.
ऐका ना,
माझ्या पाठीमागे राहायचं.
तिकडे
हा आणि ते चंदन कस्तुरी मोकळे आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम नाही ना?
येईल ना प्रॉब्लेम.
मग
त्याला आतमध्ये टाकू नका ना.
त्यांना कोंडा, आता कोंडायचेच त्यांना.
कोंडा किंवा मग मी तिकडे औषध मारतो, आता इकडे मारणार आहे ना, नंतर इकडे मारणार आहे, फक्त पलीकडे साईडला मोकळं.
हा बर, त्यांना कोंडून घ्या बबलू भाऊ.
आगाग होती अंगाची सुद्धा या औषधाने.
कोंडला ना?
कोण नाही, कोण नाही.
हा बर बर, त्या औषधाने आग होती का? बर चला ध्रुव, चला आतमध्ये चला सगळेजण दरवाजा लावून.
चेहऱ्याची वगैरे सगळी आगाग होती नंतर.
हा ना, बर बर.
उडून गेली.
म्हणजे 24 तास आग राहते काय औषधाने अंगावर जर आलं तर?
अंगावर पडलं तरी.
अरे चला घरात चला, चला पटकन, चला चला पटकन घरात चला सगळेजण.
तर थंडीमध्ये मटकीला मोड आणायला थोडासा प्रॉब्लेम येतो. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल मी कोमट पाण्यामध्ये मटकी भिजत घातली होती आणि मठाबद्दल पण मटकीसाठी कुठला मठ आणावा जी माहिती होती ती सुद्धा दिली होती. तर आता एका चाळणीमध्ये ना मी ते सगळं पाणी काढून घेतलंय. एक 10 ते 15 मिनटं ह्या चाळणीत हे मठ असेच ठेवणार आहे, जेणेकरून यातलं सगळं पाणी ड्रेन होईल, याच्यामध्ये काहीच पाणी राहणार नाही. एक 10-15 मिनटं झाले तर आता मी काय करणार आहे, ही सगळी मटकी कॉटनच्या कपड्यावरती एक 15 ते 20 मिनटं पांगून घेणार आहे सगळीकडं, जेणेकरून त्याच्यात थोडं जरी पाणी राहिलं ना की मटकीचा वास येतो कुबट, व्यवस्थित अशी मटकीला मोड येत नाही, चिकट होते आणि मग ती नाईलाजाने आपल्याला फेकून द्यावं लागते. आपण मोड आणण्यासाठी 2-2 3-3 दिवस बांधून ठेवतो आणि मग ती ह्याच कारणामुळं मटकी ओली गजगजीत आपण बांधली ना की त्याला मोड तर येत नाहीत, 2 दिवस बांधून ठेवली तरी पण ती चिकट होते आणि त्यातनं वास यायला सुरू होतो. तर त्यामुळे ना एक 15 ते 20 मिनटं, 10 मिनटं ठेवलं तरी चालेल, कॉटनच्या कपड्यावरच ठेवा जेणेकरून पटकन अशी ती मटकी कोरडी होईल. तर आता एक 10-15 मिनटं मी अशी कोरडी व्हायला ठेवणार आहे आणि नंतर हिला घट्ट बांधून एका पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये घालून जरी ठेवलं ना तुम्ही संध्याकाळी कुकरचं झाकण लावून गरम जागेत, तरी मटकीला छान असे लांब लांब केसांसारखे मोड येतील. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी. म्हणजे आम्ही तर बांधून आहे ना कुकरमध्येच ठेवत असतो, कॉटनच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि कुकरमध्ये ठेवून द्यायचं झाकण लावून खाली एखाद्या ट्रॉलीमध्ये, तर गरम जागेमध्ये ठेवल्याने मस्त असे मोड येतात. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता हे मी वाळल्याच्या नंतर कुकरमध्ये घालून ठेवणार आहे बांधून. तर चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.